त्या ठिकाणी पन्हाळ्यावरून ती मोहीम सुरू झाली आणि परत
पूर्ण येत हो. भाऊ, दार लावून घे, लावून घे. झालं का? झालं का काका? ओके.
लोकांना विश्वास दिला पाहिजे की आता आम्ही सगळे एकत्र आहोत. मागच्या उबाठामध्ये काय झालं आम्हाला माहित नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामं करणं जे नागरिकांचं स्वप्न आहे, घेतलेले जे धाडसी निर्णय आहेत याच्यामुळे हा सगळा वर्ग आपल्याकडे आशेनं बघतोय. हे सगळं श्रेय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. फक्त एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली कामं
मधले हेवेदावे जे आहेत, हे सगळे हेवेदावे जे आहेत हे आपण केंद्र सरकारची कलाकार योजना आहे, त्याच्यामध्ये मोरे साहेबांनी प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक कलावंताच्या अकाउंटमध्ये 63,000 रुपये देखील त्या ठिकाणी जमा झाले. त्याच्यात आपलं खूप खूप आपलं अभिनंदन मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी सगळेच आमचे महानगर प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, सगळे पदाधिकारी असतील, या सगळ्यांना एकच सांगतो की आपल्या सगळ्यांचं हेवेदावे जे आहेत, आपल्यामधले हेवेदावे दूर करा, पक्षासाठी काम करा, पक्ष जो आहे हा तळागाळापर्यंत घेऊन जाण्याचं काम करा. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम एवढा इफेक्टिव्ह आहे, एवढा महत्वाचा आहे, त्याला तळागाळापर्यंत पोहोचवा, त्याला कुठलीच लिमिट नाही. जेवढं आपण काम कराल, जेवढे आपण लाभार्थी शोधाल, त्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम जे आहे हे सरकार या ठिकाणी करणार आहे. एकही लाभार्थी जो आहे या धुळ्यामध्ये उरला नाही पाहिजे की त्याला असं वाटलं नाही पाहिजे की बाबा सरकार माझ्यापर्यंत पोहोचलं नाही. अगोदर लोकांना ज्या योजनेसाठी जे आहे त्या 10-10 वेळा खेटा मारायला लागायच्या, प्रांतला ऑफिसला जा, जिल्हाधिकाऱ्याकडे जा, प्रांतला जा, महानगरपालिकेमध्ये जा, नगरपालिकेमध्ये जा. आज शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने जे आहे हे शासन लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि लाभार्थी शोधण्याचं या ठिकाणी काम करत आहे. आणि आजपर्यंत जे आहे करोडो लोकांना, करोडो लाभार्थ्यांना जे आहे हे मला वाटतं या ठिकाणी लाभ देण्याचं काम या ठिकाणी केलं. धुळ्यामध्ये देखील या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम झाला, पण हा झाला एकदा झाला म्हणजे संपलं नाही. याच्यासाठी नंतर हो मोरे साहेब, शासन आपल्या दारी, जसं आपल्या पक्ष संघटना कशी वाढते, कशी वाढते पक्ष संघटना, आपण लोकांपर्यंत पोहोचतो. पण या शासन आपल्या दारी हा कार्यक्रमाच्या माध्यमाने जर आपण पोहोचलात तर आपण प्रत्येक घरामध्ये जो आहे हा शिवसैनिक त्या ठिकाणी निर्माण कराल, एवढा आशा आपल्याला मी सांगू इच्छितो या ठिकाणी की प्रत्येक घरामध्ये जर आपल्याला शिवसैनिक तयार करायचा असेल तर त्या ठिकाणी जे आहे शासन आपल्या दारीच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये लाभार्थी आपल्याला तयार करायला पाहिजे. तर मी माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी असतील, हे आपल्या सगळ्यांसाठी जे आहे दिवस रात्र त्या ठिकाणी झटताय, काम करताय. आज मराठा आरक्षणाचा विषय देखील असेल, तोही गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय चालू होता. कोणाला वाटलं नव्हतं की मराठा समाजाला जो आहे तो त्या ठिकाणी आरक्षण मिळेल, पण आज शिंदे साहेबांनी ते आणि उपमुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, या सगळ्यांनी मिळून आपल्या सरकारने जे आहे हे मराठा समाजाला 10% आरक्षण जे आहे देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी केलं. आणि शिंदे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की अगोदरचे आरक्षण टिकले नसतील, पण हे जे आरक्षण आहे हे कोर्टामध्ये टिकेल. त्याच्यासाठी जे आम्ही सर्वे केलेलं आहे, त्याच्यासाठी जी आम्ही कमिटी बनवलेली आहे, त्या सगळ्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमाने जे आहे हे कोर्टामध्ये सांगण्याचं काम देखील आपलं हे सरकार करेल आणि हे आरक्षण कसं टिकेल याच्यासाठी प्रयत्न करेल. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. गेले अनेक वर्ष जे आहे मराठा समाज जो आहे त्या आरक्षणापासून वंचित होता, त्यांना आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं. अनेक अशी कामं जी आहेत या ठिकाणी बोलू शकतो मी. आता एवढंच सांगतो की आज या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन
जे आहे ते एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री म्हणून मोठं करायचं आहे. म्हणून जे आपण चांगलं काम करताय, दादासाहेबांना देखील मला एक विनंती करायची आहे की हे सगळे जर एकत्र आले तर आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ शकतील. फक्त एकत्र आणण्यासाठी एक आता नारळ यांच्या सगळ्यांवरून ओवाळून टाकण्याची गरज आहे, एवढंच शिल्लक राहिलेलं आहे. पण प्रत्येकाची ताकद आहे. शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची ताकद आहे आणि म्हणून ही ताकद आम्हाला या ठिकाणी दिसते. परंतु आपापसातली ताकद जर विभागली, आपापसामध्ये गटतट झाले तर समोरच्याला फायदा मिळतो. हे देखील थोडं सगळ्यांनी आत्मसात केलं पाहिजे. जर आपल्याला शिंदे साहेबांना मोठं करायचं असेल, जर शिंदे साहेबांचं नेतृत्व हे श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे न्यायचं असेल तर पहिलं प्रत्येकानं चार पावलं मागे यायला शिकलं पाहिजे, या मताचा मी आहे. मी आज मंत्री म्हणून आपल्याला विनंती करतो, कारण जी संघटना धुळ्यामध्ये आहे ती धुळ्यामधली संघटना महापौर बनू शकतो, आमदार बनू शकते, एवढी ताकद तुमची सगळ्यांची आहे. परंतु आपापसामध्ये जर ही ताकद विभागली गेली तर मला असं वाटतं की आपलं स्वप्न पूर्ण होणार नाही. आज आपल्या महानगरपालिकेच्या संघटनेचा जर आपण उल्लेख केला तर अतिशय चांगलं सामाजिक काम तुम्ही करताय, पण याच्यामध्ये लोकांना विश्वास दिला पाहिजे की आता आम्ही सगळे एकत्र आहोत. मागच्या उबाठामध्ये काय झालं आम्हाला माहित नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामं करणं जे नागरिकांचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे सहकारी एकत्र आहोत. ही ज्यावेळी शपथ घ्याल त्यावेळी धुळेवासी आशेनं नाही, 100% तुमच्यावर विश्वास ठेवतील. आणि पूर्वी जसा महापौर या लोकांनी तुम्हाला दिला, शिवसेनेला दिला, तसा महापौर देखील शिवसेनेला देतील. आणि म्हणून एक संघपणानं काम करण्याची शपथ आज आपण या सगळ्यांनी या ठिकाणी घेऊया. आज मोठ्या कार्यक्रमाचा आपण.